श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला भरपूर वेळा वाटतं की स्वामी सेवा करायची आहे, पण तुम्हाला काही कारणानिमित्त किंवा काही बऱ्याच अडचणी असतात, त्यामध्ये तुम्हाला स्वामींचे गुरुवारचे उपवास करायला वेळ नसतो किंवा तुमच्याकडे असं वेळच बिलकुलही वेळ नाही. खूप काही तुमचं जीवन असं धावपळीचं जीवन आहे, त्यामध्ये कोणाला वेळ नसतो. तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा असते की मला स्वामी सेवा करायची आहे आणि मला स्वामींकडून माझी इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे. तुम्ही उपवास न करताही तुम्ही स्वामी सेवा खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये करू शकता. आणि बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हालाही मनामध्ये वाटतं की मलाही स्वामी सेवा करायचीच आहे, पण काही वेळा काही कारणाने तुम्हाला स्वामी सेवा जमत नाही. तेव्हा तुम्ही स्वामींची दररोज खूप कमी वेळामध्ये स्वामी सेवा करू शकता आणि तुम्ही एवढीही सेवा केली तरीही स्वामी तुमच्यावरती प्रसन्न राहतात. स्वामी तुम्हाला भरपूर आशीर्वाद देतात. सदैव तुमच्या कुटुंबाशी स्वामींचे आशीर्वाद राहतात. म्हणून खूप साधी सोपी सेवा तुम्ही करू शकता. स्वामी असं कधीच म्हणत नाहीत की तुझे सगळे कामं सोडून माझी सेवा कर. स्वामींच्या नामस्मरणामध्ये स्वामींची सेवा आहे. तुम्हाला वाटतं की भरपूर वेळा स्वामींचे भरपूर काही सेवा करावी लागते, पण असं काही नाही. तुम्ही तुमच्या मनामध्ये स्वामी तुमच्या मनामध्ये आले आहेत की तुम्हाला स्वामींची सेवा करायचीच आहे, तर स्वामी ठरवतात की तुम्हाला स्वामी कशी सेवा करून घेतात ते तुम्हालाही माहीत होत नाही. त्यामुळे स्वामी सेवा करायची आहे पण तुमच्याकडे वेळ नाही. तुम्ही दर गुरुवारी स्वामींची दररोज किंवा दर गुरुवारी तुम्ही दररोज केली स्वामी सेवा तरीही याचे भरपूर काही फळ तुम्हाला भेटते आणि तुम्हाला स्वामी सेवेची प्रचितीही लवकरात लवकर दिसून येते. त्यासाठी तुम्हाला दररोज काय करायचे आहे, आंघोळ करून नित्य एक वेळ ठेवायची आहे. तुम्ही एका वेळेमध्ये, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक कोणतीही वेळ ठेवायची आहे. त्या वेळेमध्ये तुम्हाला स्वामींसमोर बसायचं आहे. स्वामींच्या 11 माळी तुम्हाला जप जमत असेल तर करायचं आहे किंवा तुम्ही एक माळही करू शकता. त्यानंतर तुम्ही तारक मंत्र करू शकता. तारक मंत्रही तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये एक वेळाही तुम्हाला तारक मंत्र करता येतो. आणि तुम्हाला स्वामींचा अध्याय करायचा आहे, 15वा अध्याय करायचा आहे स्वामींचा. तुम्हाला हा अध्याय तुम्हाला 15वा अध्याय करायचा आहे, पठण करायचं आहे आणि तुम्हाला स्वामींना तुमची इच्छा बोलायची आहे. कोणतीही इच्छा असू शकते तुमची. तुम्ही स्वामींना फक्त तुम्ही दिवसभरामध्ये स्वामींचे नामस्मरण केले तरीही त्यामध्ये स्वामी सेवा आहे हे तुम्हाला समजून जायचं आहे. स्वामी सेवा म्हणजे तुम्ही भरपूर काही केले त्याने स्वामी सेवा होत नाही. तुमच्या मनामध्ये श्रद्धा असेल, विश्वास असेल स्वामींविषयी तर तुमची कोणतीही इच्छा स्वामी पूर्ण करतात. स्वामींनाही माहीत आहे धावपळीच्या जीवनामध्ये कोणाला जमते कोणाला जमत नाही. त्यांनी स्वामी सेवा करायची का नाही? त्यांनाही स्वामी सेवा करण्याची खूप इच्छा असते, पण काही कारणाने त्यांना स्वामी सेवा करता येत नाही. त्यामुळे तुम्ही स्वामींची खूप साधी सोपी सेवा करू शकता. याचेही तुम्हाला प्रभाव खूप दिसून येतात. असं नाही की स्वामी सेवा भरपूर काही केली आणि त्याची प्रचिती तुम्हाला झाली. तुम्ही स्वामींचे नामस्मरणही केले तरीही स्वामी तुम्हाला भरपूर आशीर्वाद देतात, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात. फक्त एवढंच की तुम्ही दररोज एक टायमावरती स्वामी सेवा करायची आहे. टाईम हा तुम्ही एक ठेवायचा आहे, त्याच वेळेमध्ये तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. तुम्ही न काही उपवास करता तुम्ही स्वामींची एवढीही सेवा केली तरीही त्याचे तुम्हाला भरपूर काही प्रभाव दिसून येतात आणि तुम्ही दररोज स्वामी सेवा करताय हे तुम्हालाही तुमच्या मनाला सांगून जाताय तुम्ही की तुम्हीही स्वामी सेवा करताय. स्वामी सेवा करताय तेव्हा कोणालाही तुम्ही वाईट बोलू नये किंवा घरामध्येही वातावरण शांत ठेवावे, सर्वांशी चांगलं बोलणं असावे तुमचे. स्वामी सेवा करताय म्हणजे तुम्ही स्वामींच्या नामस्मरणात आहात तेव्हा स्वामीही तुमच्यासोबत आहेत, म्हणून तुम्ही कोणालाही वाईट बोलू नये आणि तुमची स्वामी सेवा ही चालू ठेवावी. स्वामी सेवा करण्यामध्ये खूप साधी सोपी आहे. तुमच्या मनात स्वामी आहेत, तुमच्या नामस्मरणामध्ये स्वामी आहेत. स्वामी सेवा म्हणजे तुम्ही स्वामींचा दिवसभर तुम्ही कामामध्ये आहात तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्ही स्वामींचे नामस्मरणही केले तरीही तुम्हाला याचे भरपूर काही फळ भेटते. म्हणून कधीही तुम्ही स्वामींना कधीही विसरून जायचं नाही. स्वामींनी तुम्हाला काही तुमच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली. स्वामी म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी वचन स्वामी पाळतात, म्हणून तुम्हीही तुमचे दिलेले वचन पाळायचे आहे. स्वामी सेवा जे काही तुम्ही रोज सेवा करताय ती सेवा चालू ठेवायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत नक्की सांगा आणि स्वामी सेवा करायला विसरू नका. स्वामींचे नामस्मरण सदैव तुमच्या मुखामध्ये ठेवा. स्वामी तुम्हाला हवं ते काही देतील, फक्त तुम्हाला विश्वास हा ठेवावाच लागेल. कारण स्वामी जिथे विश्वास आहे तिथे स्वामी त्यांना भेटतात, स्वामी प्रचिती दाखवतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.